स्मृतिशेष बबुताई पांडुरंग पाटील यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त झांजे महाराज बीड यांची कीर्तन सेवा संपन्न. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून पुण्यस्मरण दिन साजरा. आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील स्मृतिशेष बबुताई पांडुरंग पाटील यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त बीड येथील भागचंद झांजे महाराज यांची कीर्तन सेवा आरग येथील चिंतामणी महाराज ज्ञानाश्रम भवन येथे पार पडली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. या कार्यक्रमासाठी हरिभक्तपरायण झांजे महाराज, पुण्याहून आलेले दादा महाराज अडसूळ, पाटोदा येथील लक्ष्मण महाराज सस्ते, बेळगाव येथील उद्योजक अजय खलाटे, आरग एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष तुकाराम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश देसाई, प्रसिद्ध उद्योजक तात्यासाहेब खोत, आरग एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन पंढरीनाथ पाटील, मोहनराव शिंदे, सहकारी साखर कारखान्याचे संचालक शिवाजी बोधले पाटील, गणेश नागरी पतसंस्था कवलापूरचे चेअरमन दीपक पाटील, प्रगतशील शेतकरी पोपट पाटील, गणेश पाटील, आरग येथील विठ्ठल मंदिर भजनी मंडळाचे सर्व वारकरी, समस्त पाटील परिवार सदस्य, पाहुणे व मित्रमंडळी उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आरग येथील विठ्ठल मंदिराचे पुजारी दत्ता गुरव यांचे मोलाचे सहकार्य लाभले.